दोन हजार सतरा मध्ये जी कर्जमाफी झाली याचा लाभ मिळावा यासाठी नगर जिल्ह्यातील काही शेतकरी आंदोलन करत आहेत. जोपर्यंत मंत्रालयामध्ये बैठक घेतली जात नाही तोपर्यंत त्यांना लाभ देण्यामध्ये अडचणी आहेत. याबाबत आंदोलकांसोबत चर्चा केलेली आहे. हा कर्जमाफीचा प्रश्न संपूर्ण राज्याचा आहे, त्यामुळं याची लवकरच मंत्रालयामध्ये बैठक घेऊन निर्णय घेता येईल. याबाबत संबंधित अधिकारी, मंत्री यांच्याबरोबर चर्चा करून लवकरच मार्ग काढू असं आश्वासन यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलंय. नगर जिल्ह्यातील काही शेतकरी कर्जमाफी मिळावी यासाठी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मंचर येथील निवासस्थानी उपोषणाला बसले होते. याबाबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि आंदोलक शेतकरी यांचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चा झाली होती. यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी सर्व संबंधित अधिकारी आणि मंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. या बैठकीला शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील केलं आहे. आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी याबाबतचा घेतलेला आढावा पाहूयात.
हां, काही नगर जिल्ह्यातले शेतकरी आज कालपासून इथं आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार सतरा साली जी कर्जमाफी झाली त्या कर्जमाफीचा लाभ आम्हाला अजून मिळालेला नाही, तो द्यावा. तर त्या संदर्भामध्ये जोपर्यंत मंत्रालयामध्ये बैठक आपण घेत नाही तोपर्यंत त्याचा लाभ त्यांना देण्यामध्ये अडचणी आहेत. त्यांना सांगितलं मी की या संदर्भात मीटिंग मुंबईला होणं आवश्यक आहे आणि हा एका सोसायटीपुरता किंवा बँकेपुरता प्रश्न नाही, हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्याचा प्रश्न असल्यामुळे तो मुंबईतच सगळ्या संबंधितांना मीटिंग घेऊन त्यांच्यासमोर या प्रश्नाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर मग आपल्याला निर्णय घेता येईल, तोपर्यंत निर्णय घेता येणार नाही.
अ, काय पुढची पावलं उचलली जातील अं, सहकार?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेला गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून, संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यातून काही मार्ग निघतो का, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब, स निवडणुकीच्या तोंडावरती ही आंदोलनं अशी उभी राहत आहेत अ, आणि अ, कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय का यातनं?
नाही, आता हे या या प्रश्नावर मी काय उत्तर देणं बरोबर नाही. त्यांना आंदोलन करायचा हक्क हक्क आहे, त्यांनी आंदोलन केलं, ठीक आहे, काय माझी काय तक्रार नाही.
त्यांना काय आव्हान कराल सर आंदोलन करताना?
त्यांना हेच आवाहन करेल की त्यांनी त्या उपोषण मागे घ्यावं, बैठक बोलवली तर बैठकीला हजर राहावं आणि हजर राहिल्यानंतर मग त्याच्यातून काय मार्ग निघतो का आपण तो मार्ग काढायचा प्रयत्न करू.
ओके.
ठीक.